दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दत्त जयंतीनिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून येते. जिल्ह्यात ठिकठिकाणी दत्त जयंती अगदी उत्साहात साजरी करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर पंचवटी परिसरात असलेल्या आडगाव शिवारातील कृष्ण मंदिरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. दत्त जयंतीनिमित्त सात दिवस धार्मिक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून काकडा आरती, हरिकीर्तन, हरिपाठ, भजन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. तसेच सालाबादाप्रमाणे येवला येथे एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांच्या वतीने दत्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी देवदत्त यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
जय माऊली. साबा सालाबादप्रमाणे याही वर्षी राप येवला आगारामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये उत्स दत्त जयंती उत्सव साजरा होतो आहे. त्याप्रसंगी आज आपल्या इथे महाप्रसादाचं आयोजन व तसंच कीर्तनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खरोखर यशस्वीरित्या आमच्या मेहरे महाराजांनी या कीर्तनाचा सत्संग मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये वाढवला, त्याबद्दल त्यांचे आभार व सर्व या महाप्रसादाप्रसंगी सर्व राप कर्मचारी व आजूबाजूच्या परिसरात या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संतोष गायकवाड, दक्ष न्यूज, nashik.